शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कापूस या पिकाची खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केली जाते. तर आपल्याला साधारणतः कापसाला फुल अवस्थेमध्ये कोणती फवारणी घ्यायला पाहिजे, पाते अवस्थेमध्ये या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझा असा नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचल. तर शेतकरी मित्रांनो, साधारणतः आता हा जो कापूस आहे हा कापूस पन्नास ते साठ दिवसाचा आहे. यामध्ये साधारणतः फुल अवस्थेमध्ये आहे, हे बघू शकता तुम्ही, फुलं आणि पात्याची अवस्था आहे. तर हे आपल्याला साधारण गळू नये म्हणून शनी आपल्याला कोणता स्प्रे घ्यायची, कोणती फवारणी घ्यायची आहे बघायचे आपल्याला. साधारणतः आपल्याला एक प्रोफेक्स सुपर हे तीस ते पस्तीस एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे आणि वीस टक्के बोरान असलेलं हे आपल्याला पंचवीस ते तीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि एक साधारणतः बुरशीनाशक साप हे चाळीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून की या फवारणीच्या माध्यमामधून किडीचा अळीचा प्रादुर्भाव होणार नाही आणि तुमचे जे या ठिकाणी जे पाते लागलेले आहेत हे जे पात्याची गळणा होणार नाही, कारण या पात्याचं रूपांतर अशा फुलामध्ये होणार. या फुलामध्ये झाल्यानंतर याचं रूपांतर हे आपलं बोंडात व्हावं, त्यासाठी ही फवारणी खूप महत्त्वाची आहे. अशा प्रकारे आपण हे स्प्रे घ्यायला पाहिजे, जेणेकरून की आपल्या कापसाला व्यवस्थित माल लागावा आणि सुदृढ याचे जे बोंडा आहेत ह्या प्रकारे व्हायला पाहिजे. ज्यामध्ये की आता या ठिकाणी फुल गळ आलेलं आहे, ह्या ठिकाणी हे असे बोंड झालेले आहेत. अशा प्रकारे ही आपल्याला फवारणी घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण साधारणतः आपल्या फुलावस्थेमध्ये आणि ज्या पाते अवस्थेमध्ये बोरान हे शंभर टक्के कापसाला त्याची अत्यंत गरज असते, त्यासाठी हे बोरान या ठिकाणी वापरणं खूप गरजेचं आहे. आणि जे प्रोफेक्स सुपर हे किडीचा आणि अळीचा प्रादुर्भाव तुमच्या फुलपात्यावर होऊ देणार नाही, त्यासाठी आपल्याला याचा उपयोग करायचा आहे फवारणीमध्ये. तर जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनो तीस पं पंचवीस ते तीस एम एलच आपल्याला वापरायचं आहे, चाळीस ते पन्नास एम एल वापरू नका, कारण याचे जे लीप आहेत हे लीप कडक होणार आणि कालांतराने गळून पडणार, त्यासाठी आपल्याला हे कमी प्रमाणामध्ये आपल्याला हे वापरायचं आहे. आणि साधारणतः बुरशीचा अटॅक ह्या ढगाळ वातावरणामुळं बुरशीचा अटॅक येऊ नये म्हणून आपल्याला एक साप स्वस्तामध्ये मस्त हे आपल्याला चाळीस ग्राम वापरायचं आहे आपण सांगितलेलं आहे स्प्रेमध्ये. अशा प्रकारे आपल्याला ही दुसरी फवारणी करायची फुलावस्थेमध्ये. आता फुलावस्थेचं जे रूपांतर हे आपल्याला बोंडामध्ये झालं पाहिजे, ते याची गळती होऊ नये म्हणून आपण ही फवारणी घेत आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मा जे कापसाचे शेतकरी असेल व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा, कारण त्याला कितपत माझ्या व्हिडिओमधून फायदा होईल, या फवारणीच्या माध्यमामधून उत्पन्न घेता येईल. मी बरेच दिवस झालं माझ्या चॅनलवर काम करतो आणि शेतकऱ्याची ही सेवा करतो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.